मी 2014-16ला मशीन घेतलं होतं. त्यावेळेस 3 वर्ष मशीन माझे उभे होते. 3 वर्षानंतर ना शेतकऱ्यांना अनुभव आले, ज्यांनी केले त्यांना अनुभव आले. त्याच्यामुळे आज प्रत्येक शेतकरी हा म्हणतो पाचट कुटी केलीच पाहिजे मला.
नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka.comच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण एक वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत.
ऊस हे पीक महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घेतलं जातं आणि जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्रात आणि पुणे जिल्ह्यात ऊसाचं प्रमाण जास्त आहे. आणि ऊसाचं जे पाचरट असतं, अनेक शेतकरी त्या पाचरटाची कुट्टी करतात आणि त्याचं सेंद्रिय खत तयार होतं. तर आपल्यासोबत गुनाट या गावचे शेतकरी आहेत. त्यांनी जे ऊसाचं पाचरट आहे त्याचं अनेक वर्ष ते खत करतात, ते कुट्टी करून. आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. मला सांगा, गेले अनेक वर्ष तुम्ही ऊसाचं उत्पन्न घेताय आणि पाचरट कुट्टी करताय, त्याचं कारण काय नेमकं?
पाचट कुटे केल्यानंतर आपल्या तणनाशकाचा एक खर्च कमी होतो. त्यानंतर आपला सेंद्रिय कर्ब वाढतो, कारण की एवढं क्षेत्र असताना शेणखत टाकणे अशक्य आहे. आणि पाचट कुटे केल्यानंतर पाण्याचं सुद्धा व्यवस्थापन, पाणी कमी कमी व्यवस्थापनमध्ये आपण उत्पन्न जास्त घेऊ शकतो. आणि पाचट कुटीचा ज्यावेळेस आपण पाचट कुटी करतो, सातत्य पाचट कुटी असल्यानंतर तुमचं जे पुढचं पीक आहे, कांदा असो किंवा ऊस असो किंवा मुगीचं पीक असो, चांगल्यापैकी येतं. आणि पाचट केल्यानंतर तणनाशकाचा तणाचासुद्धा प्रादुर्भाव कमी होतो.
वर्षानुवर्ष तुम्ही पाचट कुटी करताय, किती वर्ष झाले कुटी करताय?
9 वर्षापासून पाचट कुटी करतो आहे.
9 वर्षात उत्पन्न वाढलं शेतीचं?
हो, आता ही जी क्षेत्र आपण उभे आहे ना, हे कंप्लीट 60 गुंठे, ते ह्याच्यामध्ये 171 टन ऊस गेला आहे. म्हणजे एकरी जवळजवळ 114 टन ऊस गेलेला आहे. आणि आत्ता 2024 2022मध्ये सुद्धा या क्षेत्रामध्ये पाचट कुटीच केलेलं आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत या विभागाच्या कृषी सहाय्यक आहेत. मला सांगा, अनेक शेतकरी पाचटकुटी करतात आणि शासन पण कृषी विभागामार्फत पण वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन केलं जातं किंवा प्रवृत्त केलं जातं शेतकऱ्यांना. काय सांगाल पाचरटकुटी करण्याचे फायदे किंवा त्याच्यामुळं काय काय जमिनीचा स्रोत सुधारतो किंवा पोत सुधारतो, असं काय आहे?
ऊस पाचट व्यवस्थापन केल्यामुळं जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जमीन सुपीक होते. त्यामुळं ऊस पाचट व्यवस्थापन करणे गरजेचं आहे.
कृषी विभागामार्फत जर एखाद्या शेतकऱ्यांनी पाचरट कुटी केली, त्याला काय अनुदान किंवा काय प्रोत्साहन दिलं जातं?
अनुदान तर नाही, पण आम्ही त्यांना माहिती देतो. त्यांना म्हणजे आपलं जमिनीचं सेंद्रिय कर्ब कसा वाढवायचा त्यासाठी आपण त्यांना मार्गदर्शन करतो आणि त्यांच्याकडून ते सेंद्रिय ऊस पाचट व्यवस्थापन करून घेतो.
वेळोवेळी कृषी म्हणजे विभागामार्फत कार्यशाळा राबवल्या जातात शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकांचं मार्गदर्शन करण्यासाठी. तर ऊस पिकाच्या मार्गदर्शनासाठी अशी काही कार्यशाळा राबवली जाते का?
हो, आहे ना. ऊस पिकासाठी आपण शेतीशाळा घेतो आहे. प्रत्येक गावाचं ऊसाची शेतीशाळा असते. त्यामध्ये आपण ऊसाची शेतीशाळेमध्ये ऊस लागवडीपासून ते काढणीपर्यंतचं सगळं व्यवस्थापन करतो आणि त्यांना मार्गदर्शन करतो.
आपल्यासोबत कृषी विभागाचे अजूनही काही अधिकारी आहेत. मला म्हणजे खरं तर ऊस पीक हे आळशी शेतकऱ्याचं पीक आहे असं म्हटलं जातं, काय सांगाल?
पूर्वी ही संज्ञा लागू होत होती, परंतु आता योगेश गाडे यांचं जर उदाहरण आपण पाहिलं तर 60 गुंठ्यामध्ये 172 टन, एका एकरामध्ये 110 टन जर ऊस निघत असेल आणि 3 लाख रुपये 3,000 रुपये जर भाव असेल तर 3,30,000चं उत्पादन त्यातून निघत आहे. त्यामुळं ऊसामध्ये जर आपण अभ्यासपूर्वक जर शेती केली किंवा तंत्रज्ञानाचा वापर जर केला तर आर्थिक उन्नती ऊसामधून सुद्धा आता साध्य झालेली आहे. त्यामुळं अनेक शेतकरी आता युवक शेतकरी योगेशसारखे की आज ऊसातला अभ्यास करून ऊस लागवड पद्धतीमध्ये त्यांनी आता बदल केलेला आहे. एक डोळा पद्धतीने लागवड सुरू केलेली आहे. कारखान्याला तुटणारे ऊस किती आहेत हे आता शेतकऱ्यांना ज्ञात झालेले आहेत. त्यामुळं 45,000 ऊस जर कारखान्यातून एका एकरातून जात असेल तर तो ऊस 1.5 किलो काढायचा का 2 किलो काढायचा का 2.5 किलो काढायचा हे तंत्र आता शेतकरी स्वतः अवगत करीत आहे. त्यामुळं आता ही संज्ञा जी होती की आळशी शेतकऱ्याचे पीक आता ही मला वाटतं बंद झालेली आहे किंवा ती युवक शेतकऱ्यांनी ती बंद केलेली आहे.
पाचरट कुटी अनेकजण शेतकरी करतात, तर त्याचा नक्की फायदा काय काय होतोय?
पाचट व्यवस्थापन ही मोहीम ज्यावेळेस कृषी विभागाने हाती घेतली त्या अगोदरची परिस्थिती मला सांगायला आवडेल की प्रत्येक शेतकरी ऊस तुटून गेल्यानंतर पाचट जाळायचा. पाचट जाळल्यामुळे जमिनीचं तापमान वाढायचं, जमिनीतले जे काही जीवाणू होते जीवाणू मरून जायचे. आणि आता ग्लोबल वॉर्मिंग म्हणतोय आपण की हवेतलं सुद्धा आता वातावरण सुद्धा तापमान वाढलेलं आहे. एकंदरीत नुकसान याच्यामधून खूप मोठं होत होतं. आणि ज्यावेळेस कृषी विभागाने ही मोहीम हाती घेतली तेव्हापासून शेतकऱ्यांना समजायला लागलं की पाचट जाळल्याने जे नुकसान होतं ते नुकसान तर टाळताच येईल, परंतु जे काय पाचट आपल्या जमिनीमध्ये आहे तुझं आहे तुझा पाशी असं म्हटलं जातं की जमिनीचंच पाचट आपण जर कुजवलं तर त्याचं सेंद्रिय खत आपल्याला आपल्या जमिनीमध्ये तयार होतं, जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो, जमिनीला उत्पादन वाढेल, त्याचा फायदा होतो. त्यामुळं आता पाचट जाळण्याकडं आता कल अजिबात राहिलेला नाही लोकांचा. पाचट कुटी करून पाचट व्यवस्थापन करण्याकडे आता कल शेतकऱ्यांचा वाढलेला आहे.
कृषी विभाग वेळोवेळी वेगवेगळ्या योजना राबवत असतात शेतकऱ्यांसाठी आणि आता पण शेतीचे अवजार असेल किंवा इतर काही योजना असतील तर पाचरट कुटीसाठी शेतकऱ्यांना काय अनुदान किंवा एखादं अवजार देत आहे कृषी विभाग?
पाचट मोहीम ज्यावेळेस आपण कृषी विभागाने हाती घेतली त्यावेळेस पाचट कुटी यंत्र जे आहे, पाचट कुटी जी मशीन आहे आपण जे समोर पाहतोय, या मशीनीला आपण प्रथम प्राधान्य गेले 2 वर्षापासून देतोय. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला त्या त्या शेतकऱ्यांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून पाचट कुटी यंत्र आपण हे देतो. जवळपास 2.5 लाख रुपयाचं आपलं हे जे दिसतंय ही यंत्र आहे, त्याला 1.25 लाख रुपये आपण अनुदान कृषी विभागाच्या माध्यमातून दिलं. त्यामुळं आता बऱ्याच ठिकाणी ही यंत्र उपलब्ध झालेलं आहे. पूर्वी यंत्र कमी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी व्हायच्या की पाचट कुटी कसं करायचं, परंतु आता कृषी विभागाने कृषी यांत्रिकरण या योजनेअंतर्गत या मशीनीला आता अनुदान सुरू केलेलं आहे. जवळपास 1.25 लाख रुपये अनुदान आपण या यंत्रासाठी देतो प्रोत्साहन म्हणून.
आपण पाहिलं की आत्ता हे यंत्र चालू आहे, पाचट कुटी झालेली आहे. तर ती जी पाचट कुटी आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं मत आहे की बऱ्याच वेळा ते कुजत नाही आणि ज्यावेळेस ऊसाची बांधणी येते त्यावेळेस अडचण येते, म्हणून बऱ्याच वेळा शेतकरी ते कुजवण्यापेक्षा जाळण्याला जास्त प्राधान्य देतात. काय सांगाल?
मनापासून तुमचं मी कौतुक करेल की अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की पाचट कुटी म्हटलं की फक्त ट्रॅक्टरने पाचट कुटी करणं आणि आहे तसं ठेवणं ही पाचट व्यवस्थापन याला म्हणत नाहीत. त्यामुळं मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईल की बऱ्याचशा शेतकऱ्यामध्ये संभ्रम आहे की पाचट कुटी झाल्यानंतर जर त्याचं व्यवस्थापन जर नाही केलं तर जी काही शंका आहे शेतकऱ्यांच्या आहेत, मग पाचट व्यवस्थापनमध्ये जसं योगेश गाडे यांनी सांगितलं की पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, दोन पाळ्यातलं अंतर वाढतं म्हणजे पाणी बचत होती, तणनाशकाची फवारणी करावं लागत नाही कारण वर लेल तयार होतो, तणनाशक उगवत नाही, हे फायदे होत असतात. परंतु आपण प्रॉपरली जर पाचट व्यवस्थापन जर नाही केलं तर हे पाचट जास्त दिवस जमिनीत राहतं, कुजण्याची प्रक्रिया फास्ट होत नाही आणि त्याच्यामुळं कदाचित फिजोरियम नावाची जी बुरशी, ती बुरशी आपल्या जमिनीत वाढण्यास कारणीभूत ठरते. त्यामुळे पाचट व्यवस्थापन शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आपण पाचट ऊस तुटून गेल्यानंतर पाचट ज्यावेळेस आपण आपल्या रानात राहतं त्यावेळेस पाचट कुटी मशनीने त्याची कुटी करणं आणि कुटी केल्यानंतर पाचट कुजण्यासाठी डिकम्पोजर नावाचं 1 लिटर कल्चर असतं, ते कल्चर ह्यासाठी वापरणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याला नत्र आणि स्फुरतही कुजण्याला लागतं, त्यामुळं 32 किलो सरासरी एका एकरासाठी युरिया आणि 40 किलो एका एकरासाठी स्फुरत आपण जर टाकलं तर 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपल्याला जे अपेक्षित रिझल्ट आहे किंवा आपला जो उद्देश आहे पाचट व्यवस्थापनाचा तो साध्य होतो. त्याच्यातून आपल्याला जवळपास 1.5 ते 2 टन आपल्याला सेंद्रिय खत मिळतं, त्याच्यातून परत आपल्याला नत्रही मिळतं, त्याच्यातून आपल्याला पालासही मिळतो, त्यामुळं दुहेरी फायदा होतो. त्यामुळं पाचट व्यवस्थापन शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे.
इथं पाचट कुटी केलेली आहे. मी सगळ्यांनाच विनंती करा, आपण बघू ते पाचट कुटी झालेली आहे. तर ही जी कुटी झालेली आहे ही कुजवण्यासाठी काय काय करावं लागतं शेतकऱ्यांना?
मग आता पाचट कुटी जर केली नाही आणि आपण डिकम्पोजर जर आपण ह्या थरावर जर आपण टाकलं किंवा नत्र टाकलं युरियाच्या माध्यमातून स्फुरद टाकलं तर ते खालच्या थरापर्यंत जात नाही. परत पाचट कुटी केल्यामुळं जमिनीवर त्याचा चांगला लेअर तयार होतो, भुसभुशीत होऊन जातं आणि त्याच्यानंतर ते कल्चर जे आहे ते कल्चर आपल्या प्रत्येक पाचटावर पडतं. नत्र असेल, स्फुरत असेल युरियाच्या माध्यमातून स्फुरतच्या ते सुद्धा या पाचटावर पडतं आणि कुजायला चांगली मदत होते. त्यामुळं कुटी करून व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. दुसरं बाब अशी की जर आपण कुटी जर केली नाही तर ह्याच्यामधून येणारे जे फुटवे आहेत ह्याला सूर्यप्रकाश मिळत नाही. आपण बघा अशा ह्याला सूर्यप्रकाश मिळत नाही आणि सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं किंवा पाणी जाताना पाणी पुढं सरकत नाही, त्यामुळं पाचटकुटी पाणी व्यवस्थापनासाठी करणं किंवा फुटव्यांचं नियंत्रण किंवा फुटव्यांची उगवण म्हणा त्यासाठी खूप गरजेचं आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत अजूनही कृषी अधिकारी आहेत. मला सांगा, शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही पाचट कुटीसाठी?
आपल्या नावरा मंडळ कार्यक्षेत्रामध्ये ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळं ऊस तुटल्यानंतर त्याची पाचटकुट्टी करावी. आत्ता माझ्या अगोदर ज्यांनी सांगितलं किंवा तुमचं जो नुसतं पाचट ठेवलं म्हणजे त्याची काय त्याचं व्यवस्थापन केलं असं होत नाही, तर त्याची पाचट कुट्टी करून त्याला एकरी जो 32 किलो नत्र 40 किलो सुपर फॉस्फेट हे टाकल्यानंतर त्याची कुजण्याची प्रक्रिया लवकर होते आणि वेगळ्या ज्या बुरशी ज्या न केल्यामुळे वाढतात तर ते वाढणार नाहीत. ह्यामुळं शेतकऱ्यांना त्यांचा सेंद्रिय कर्ब आणि त्याच्या ज्या उपयुक्त जीवाणूची संख्या असती ती पण राखण्यास मदत होते. त्यामुळं मी आमच्या मंडळ नावरा कार्यक्षेत्रात सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की प्रत्येक शेतकऱ्यानं पाचटकुट्टी करून आपली शेती वाचवावी आणि पुढच्या पिढीला ती सुरक्षित हस्तांतरित करावी.
आपल्यासोबत ट्रॅक्टर चालक पण आहेत की जे Shirur तालुक्यात जवळपास 90% तेच ऊसाची पाचट कुटी करतात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मला सांगा, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही पाचट कुटी करताय शेतकऱ्यांची आणि अनेक गावात जाताय, काय अनुभव आहे तुमचे?
आता जवळजवळ शेतकरी 90% त्याच्याकडे वळाले आहेत. आता पाणी नियंत्रण गवताचं म्हणजे हे सर्व प्रकारचे लोकांनी अनुभव घेतले. मी 2016ला मशीन घेतलं होतं, त्यावेळेस 3 वर्ष मशीन माझे उभे होते. लोक म्हणत होते मला हा काही करतोय. शेतकऱ्यांना वाटत नव्हतं की हे व्यवस्थित होईल, पण 3 वर्षानंतर ना शेतकऱ्यांना अनुभव आले, ज्यांनी केले त्यांना अनुभव आले, त्यांचे पाहून दुसरे लोक करायला लागले. त्याच्यामुळे आज प्रत्येक शेतकरी हा म्हणतो पाचट कुटी केलीच पाहिजे मला.
अनेक गावात तुम्ही जाताय आणि तुम्ही कमी दरात पण पाचट कुटी करताय, तर जिथं जिथं तुम्ही जाता बऱ्याच वेळा जसं तुम्ही आता सांगितलं की सुरुवातीला 3 वर्ष तुमचं मशीन उभं होतं, म्हणजे कोणताही प्रयोग नवीन आला किंवा कोणती गोष्ट नवीन आली की लोक आधी त्याची खिल्ली उडवतात आणि नंतर अनुकरण करतात. तर तुम्हाला आता वेगवेगळ्या गावात वेगवेगळे अनुभव येत असेल, एखादा मजेदार किस्सा सांगा.
आता बरेचसे शेतकरी असे म्हणतात की तो हे रेट एवढे कमी कसं काय. माझा एक अनुभव आहे की मी संध्याकाळी आता फेब्रुवारीच्या नंतर ना मी रात्री 12-12 वाजेपर्यंत मशीन चालवतो. हे लोक प्रत्येक शेतकरी म्हणतो संध्याकाळी 5च्या पुढं मला मशीन काही चालवायची नाही का, तर आम्ही दुसऱ्या मशीनचे अनुभव घेतले की उन्हाचीच कुट्टी करताना मशीनच चालत नाही. पण आमचे रात्री आम्ही सकाळी जर 9-10च्या पुढं चालू जर केली मशीन तर रात्रीचे 12-12 11-11 वाजेपर्यंत मशीन चालवतो मी. फक्त शेतकऱ्यांनी मला वैयक्तिक प्रत्येक शेतकरी गेला की प्रत्येक म्हणतो फक्त माझं काम चांगलं झालं पाहिजे. दुसऱ्या ट्रॅक्टरने कोणतंही काम केलं असेल, आता माझे एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे मी शेतकऱ्यांना त्याच्या म्हणजे बरेचसे कमेंट पण आलेले आहेत की हा ट्रॅक्टरवाला सगळ्यांपेक्षा 200-300 रुपये रेट कमी घेतो. फक्त एवढंच की मला कृषी सहाय्यकांचे बरेचसे साहेब जे आहेत त्या माझ्या ह्याच्यातून मला सांगतात शेतकऱ्यांचं काम चांगलं करा, तुम्हाला 2 पैसे कमी राहू द्या पण तुमचे मशीन कंटिन्यू चालेल. आता माझ्या ह्याच्यात मी दिवसाला फेब्रुवारी जानेवारीच्या चालू एंडिंगला आता एंडिंगपर्यंत तर मी 8-8, 9-9 एकर कुट्टी केली जाते माझी. पण बाकीच्या मशीनीवाले 2-3 एकराच्या पुढं काही करीत नाही. पण आता लोकांना पण असं कळलं पाहिजे की आता ही ह्यो प्लॉट आहे, आता यांनी जवळजवळ 5 दिवस झाले मला सांगितलं होतं.
पण मला पाऊस झाला त्याच्यामुळे थोडं कॅन्सल केलं. आत्ताही तुम्ही बघा थोडंसं बोललं आहे, हे काम माझ्या म्हणजे वैयक्तिक चांगलं होत नाही माझ्या दृष्टीतून. त्यांना मी डायरेक्ट सांगितलं जातं की व माझ्या पद्धतीने जे काम करतो ते काम होत नाही, तर याला काय करायचं. जर एखादा शेतकरी म्हणला की वा हो दे तसं व्हायचे ते, त्याला काही अडचण नाही माझी, फक्त व्यवस्थित पाचट ठेवू नको खाली. आणि आमचं मशीन 2016पासून मशीन आहे, पण मी आता या दुसऱ्यांदा ट्रॅक्टर चेंज केला आहे. मी 3 वर्षे 4 वर्षाच्या पुढे ट्रॅक्टर ठेवत नाही. फक्त शेतकऱ्यांची कामं इमानदारी करायची, शेतकरी असो किंवा नसो. आता या ज्या शेतकऱ्यांच्या वावरात आलो कुट्टी करायला, त्यांना पण माहिती आहे, त्यांनी गेल्या वर्षी तेव्हा कुट्टी करायसाठी बोलवलं होतं मला गेल्या वर्षी. फक्त पाऊस झालता संध्याकाळच्या पर्यंत, दुसरं मशीन चलत नव्हतं, मग मला थांबावं लागेल. त्यामुळे आमची लागवड चालू आहे, आम्हाला टाईम नाही, चालते. नंतर त्यांनी काय केलं हे मला माहीत नाही, पण त्याच्यानंतर त्यांना अनुभव आला की आपल्याला ही आत्ता कुट्टी केलीच पाहिजे. आता त्याचं पाणी व्यवस्थापन केलं पाहिजे. आता काय काय शेतकरी असे आहेत की मला सत्ता एका आमचे एक नातेवाईक आहे, नाव नाही सांगत, ते नातेवाईक म्हणले आमची पाचट कुट्टी केलीच नाही तुम्ही व्यवस्थित. आता आमचे नातेवाईक आहेत, पण त्यांनी कुट्टी केल्यानंतरनं जी प्रोसेस करावी लागते कुजवण्यासाठी ती केलीच नाही. आणि मग त्या शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं, आता आम्ही तर दरवर्षीच केली जाते कुट्टी, आता आमच्या दोन इथं 4-5 वर्ष झाले आमच्याकडं त्या पट्ट्यात कुट्टी केली जाते, पण ते म्हणले आमची तर कुट्टी राहतच नाही, तुम्ही त्याच्यावरती प्रक्रिया केली पाहिजे. नुसती कुट्टी करून शेतकरी होत नाही, त्याला थोडंसं खर्च केला पाहिजे, थोडी मेहनत घेतली पाहिजे. आता मी माझ्या खोडो कटरे बगला पाडण्याचा एक अवजार आहे, शेतकऱ्यांना फ्रीमध्ये देतो, एकही रुपया खर्च घेत नाही त्यांच्याकडून. किंवा फक्त माझं घर लांब असल्यामुळं, अंतर लांब असल्यामुळं शेतकऱ्यांना काय काय शेतकऱ्यांना एकर 2 एकर यांना परवडत नाही. पण शेतकऱ्यांना सांगतो मला एकही रुपया द्यायचा नाही प्रत्येक अवजाराचा. खोडवा कटर आहे, बगला मारण्याचं आहे, तुम्ही फक्त कुट्टी केली नंतर तुम्ही खोडवा कटर आणा, काय तुमच्या जेवढी हे हिंमत आहे की आपण कुट्टी केली नंतर खुडकी कटिंग केली पाहिजे, त्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आता माझ्याकडे जूनपर्यंत माझे मशीन चालू राहते, जूनच्या पुढे बंद केलं जातं. त्यावेळेस शेतकरी रागवले जातात माझ्यावरती, कारण तो वेळ येत नाही. मी एकटा आहे, माझ्याकडे कुणी बघण्यासाठी कुणीच नाही आहे. मी रात्री 12-12 वाजेपर्यंत मी नातेवाईकांक जात नाही कोणाच्या किंवा कोणत्या पाहुण्यांच्या इकडे जात नाही. मी फक्त सकाळचे उठलं की ट्रॅक्टर आणि दिवसभर शेतकरी, हाच माझा धर्म आहे. शेतकऱ्यांशी खुश झाले त्यावेळेस मी पण खुश होतो. मी शेतकऱ्यांसाठी जीव अर्पण केलेला आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं आज तरुण शेतीकडं वळत नाही आहेत किंवा ग्रामीण भागात जे शेतकरी आहेत त्यांची मुलं शेती करत नाहीत, पण ह्या तरुणाकडं पाहिल्यावर त्याचा आदर्श घेण्यासारखा आहे की नातेवाईकांकडे जात नाही, कुठंच जात नाही, पण स्वतःचं काम प्रामाणिकपणे करतो, शेतकरी वावरात असू नसू. याच्यातून एकच शिकायला मिळतं मित्रांनो, काळी आईची सेवा केली की त्याचं फळ हे कायम चांगलं मिळतं.